विधानसभेतील पराभवानंतर शरद पवार गट काहीसा थंडावलेला दिसतोय. महापालिका निवडणूक, पक्ष संघटना, दौरे अशी कोणतीच चर्चा सध्या पक्षातून येताना दिसत नाहीये. कधीतरी एखाद्या घटनेवर प्रतिक्रिया देण्यासाठी म्हणून जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे किंवा फार फार तर रोहित पवार पुढे येतात. मात्र यातही सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यापलीकडे दुसरं काही एक बोलताना ते दिसत नाही. असं असलं तरी पक्षात अंतर्गत बऱ्याच घडामोडी घडत आहेत. शरद पवार गटात सध्या जयंत पाटील आणि रोहित पवार असे दोन गट पडले असून यातला रोहित पवार गट नाराज असल्याच्या चर्चा आहे. याच नाराजीतून रोहित पवारांनी पक्षाच्या बैठकीलाही दांडी मारली असल्याची माहिती आहे. मात्र रोहित पवारांच्या नाराजीचं नेमकं कारण काय, त्यांना पक्षात डावललं जातंय का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. नुकत्याच पार पडलेल्या शरद पवार गटाच्या आमदार खासदारांच्या बैठकीत रोहित पवार अनुपस्थित असल्याची माहिती आहे. त्यामुळे साहजिकच ते पक्षात नाराज आहेत का अशा बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. विधानसभा निवडणूक संपली, निकाल लागले, राज्यकारभारही सुरू झाला, तरी अद्याप शरद पवार गटातील नाराजी नाट्य मात्र सुरूच आहे. विशेषतः या नाराजी नाट्यात रोहित पवार आणि जयंत पाटील हे दोन नावं प्रामुख्यानं पुढे येतात. विधानसभेनंतरची परिस्थिती पाहता रोहित पवार पक्षात नाराज असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी इस्लामपूरमध्ये शरद पवारांची सभा पार पडली. यावेळी त्यांनी थेट जयंत पाटलांच्या मुख्यमंत्री पदाचे संकेत दिले होते. जयंतरावांसारख्या नेतृत्वाने उद्याचा Maharashtra घडवण्याची आणि सावरण्याची भूमिका आपल्या खांद्यावर घ्यावी ही तुमची, माझी आणि संपूर्ण Maharashtra ची अपेक्षा आहे, असं ते म्हणाले होते. शरद पवारांची ही इच्छा पूर्ण झाली नसली तरी यामुळे रोहित पवार गट काहीसा नाराज असल्याच्या चर्चा होत्या. विधानसभेनंतर शरद पवार आपल्या पक्षात मोठे फेरबदल करणार असल्याची माहिती होती. यात जयंत पाटलांचं प्रदेशाध्यक्षपद धोक्यात असल्याचंही बोललं गेलं. मराठा समाजाव्यतिरिक्त प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहऱ्याची संधी द्या अशी मागणी शरद पवारांकडे कार्यकर्त्यांनी केली. त्यानंतर मी 8 दिवसात प्रदेशाध्यक्षपद सोडतो असं जयंत पाटील म्हणाले होते. पुढे काही दिवसातच या चर्चा मावळल्या. मात्र कार्यकर्त्यांच्या मनातील हा तरुण चेहरा कोण असावा याचा विचार केल्यास साहजिकच रोहित पवारांकडे सर्वांच्या नजरा वळतात. लोकसभेतील विजयानंतर रोहित पवार आणि जयंत पाटलांमध्ये श्रेयवादाची लढाई रंगली, परंतु विधानसभेत पराभव झाल्यानंतर सरळ प्रदेशाध्यक्षांवर जबाबदारी ढकलण्यात आली. दुसरीकडे पक्षाकरिता निधी आणणं, पक्षवाढीच्या दृष्टीने प्रयत्न करणं, पक्ष संघटना मजबूत करणं या प्रदेशाध्यक्षाच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यात जयंत पाटील फारसे सक्रिय दिसत नाहीत. त्यामुळे रोहित पवार गटात त्यांच्याविषयी नाराजी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. शिवाय लवकरच विधिमंडळाचे अधिवेशनही सुरू होईल. अशा परिस्थितीत पक्षाला एक तरुण चेहरा असावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या गटनेतेपदी जितेंद्र आव्हाड यांची निवड करण्यात आली, तर दुसरीकडे पहिल्यांदाच आमदार बनलेल्या रोहित पाटलांवर मुख्य प्रतोदपदाची जबाबदारी देणं हे रोहित पवारांना फारसं रुचलं नाही. त्यामुळे आपल्याला डावललं जात असल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. शिवाय लवकरच जयंत पाटलांच्या प्रदेशाध्यक्ष पदाची टर्म संपेल. पुन्हा एकदा जयंत पाटलांनाच प्रदेशाध्यक्ष बनवण्यास रोहित पवार आणि त्यांच्या समर्थकांची इच्छा नाही. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदासाठी रोहित पवार गुडघ्याला बाशिंग बांधून असल्याची माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं, रोहित पवारांची प्रदेशाध्यक्ष बनण्याची इच्छा पूर्ण होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.